नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
मैत्रेय प्रतिनिधी आणि गुंतवणूकदारांना हायकोर्टाचा दिलासा. गुंतवणूकदार संघटनेने हायकोर्टात दाखल केलेल्या अर्जामुळे मिळाला दिलासा. मैत्रेय प्रकरणात गुंतवणूकदारांच्या परताव्यासाठी सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. मागील नऊ वर्षापासून आर्थिक घोटाळा करून बंद केलेल्या कंपनीत लाखो गुंतवणूकदारांचे पैसे अडकून पडलेले आहेत. संबंधित कंपनीच्या अनेक मालमत्ता असून कंपनीच्या सर्वेसर्वा श्रीमती वर्षा सत्पाळकर यांना आर्थिक घोटाळ्याप्रकरणी फेब्रुवारी दोन हजार सोळामध्ये नाशिक पोलिसांनी अटक केली होती.
वर्षा सत्पाळकर यांना काही महिने तुरुंगात काढावे लागले होते, तेव्हा मी संपूर्ण गुंतवणूकदारांचे पैसे परत करण्यास बांधील आहे. त्यासाठी कंपनीने गुंतवणुकीतून खरेदी केलेल्या मालमत्ता सरकारने ताब्यात घेऊन त्यांची विक्री करून गुंतवणूकदारांना परतावे परत करावे असे लिहून दिले होते. यावरून त्यांना तात्पुरता जामीन मंजूर करून त्यांची सुटका करण्यात आली होती. त्यानंतर गुंतवणूकदारांकडून छत्रपती संभाजी नगर खंडपीठात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर निकाल झाला. या निकालात गुंतवणूकदारांचे अडकलेले परतावे परत करावे असे सांगितले व तिथून प्रकरण राज्य सरकारच्या अखत्यारीत गेले. पुढे एप्रिल दोन हजार एकोणीसमध्ये राज्य सरकारने संबंधित विषयी एक प्रसिद्धी पत्रक जाहीर केले व त्यात मैत्रेय प्रकरणासाठी सक्षम प्राधिकारी अधिकारी व विशेष कोर्टाची तरतूद केली. शिवाय प्रकरण त्या दिवसापासून न्यायप्रविष्ट झाले असे स्पष्ट करण्यात आले. प्रकरण न्यायप्रविष्ट झाल्यावर न्यायालयात गुंतवणूकदारांनी त्यांची बाजू मांडण्यासाठी वकिलांची नियुक्ती करणे आवश्यक होते, पण तसे झाले नाही. परंतु संबंधित प्रकरण हे मुंबई शहर दिवाणी आणि सेशन कोर्टात अतिशय संथ गतीने सुरू होते. सक्षम प्राधिकारी अधिकारी विशेष सरकारी वकील प्रदीप घरत तसेच अनेक विभाग या प्रकरणात सहभागी आहे. तिथे त्या प्रकरणात मुख्य घटक म्हणजे गुंतवणूकदारच सामील नव्हते. जेव्हा या आर्थिक घोटाळ्यातील पीडित गुंतवणूकदार महिला आणि प्रतिनिधी एजंट यांना घरातून तसेच काही गुंतवणूकदारांचा त्रास असह्य झाला, तेव्हा महिलांनी त्यांच्या सिनियरांकडे चौकशी केली असता त्यांना उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली व शांत राहण्यास सांगितले. फेब्रुवारी दोन हजार सोळा पासून सिनियरांच्या भरोशावर राहिल्याने प्रकरण समजलेच नाही. परंतु काही महिला प्रतिनिधींनी प्रकरणाची सखोल माहिती घेऊन दोन हजार बावीसमध्ये मुंबई सेशन कोर्टात जाऊन चौकशी केली असता त्यांना समजले की मैत्रेय प्रकरणाचा खटला सुरू आहे, पण त्यात गुंतवणूकदारांच्या परताव्याची मागणी करण्यासाठी कोणीही सामील नाही. तेव्हा त्या महिलांनी अनेक कायदे तज्ज्ञांकडून सल्ला घेऊन त्यानुसार प्रकरणात सहभागी होण्याचे ठरवले.
केवळ स्वतःसाठी किंवा एका विशिष्ट समूहासाठी परताव्याची मागणी करून गुंतवणूकदारांना परतावा मिळणारच नाही याची खात्री झाल्यानंतर महिलांनी संगीता कदम यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येऊन रितसर संघटना स्थापन करून त्या संघटनेच्या माध्यमातून मैत्रेयच्या मुख्य प्रकरणात सामील होण्याचा निर्णय घेतला. सेशन कोर्टात मैत्रेय प्रकरण अतिशय संथ गतीने सुरू होते. बस प्रकरण सुरू आहे इतकाच काय तो गुंतवणूकदारांना दिलासा. मात्र निर्णय कधी लागेल, कसा लागेल काहीही निश्चित नव्हते. त्यामुळे मैत्रेय पीडित महिला सदस्यांनी नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये स्थापन केलेल्या मैत्रेय प्रतिनिधी आणि गुंतवणूकदार संघटना या संघटनेच्या वतीने ॲडव्होकेट संतोष भटगुणाकी यांनी उच्च न्यायालयात टाइम बाउंडसाठी अर्ज दाखल करून संबंधित सेशन कोर्टात सुरू असलेल्या संपूर्ण मैत्रेय प्रकरणात एक महिन्यात एम पी I डीच्या सेक्शन पाच तीन नुसार जप्त करण्यात आलेल्या मालमत्ता यांचे जे सहा नोटिफिकेशन आहेत त्यांची योग्य ती खात्री करून विक्री करण्याची परवानगी प्रकरणातील सी ए ऑफिस आणि प्रशासनातील अधिकारी यांना देण्यासाठी एक महिन्याची मुदत कोर्टाला दिली आहे. त्यामुळे सहा वर्षापासून कोर्टाच्या आवारात रखडलेल्या प्रकरणाला गती प्राप्त होणार आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांना परतावा मिळण्यासाठी आता मार्ग मोकळा होणार आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.